नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता. माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, इथं मुठभर वाटाणे आणि मुठभर पावटा घेतलेला आहे. आता ह्या मुठभर वाटाण्यापासून आणि पावट्यापासून आपल्याला काय रेसिपी बनवायची आहे आणि मैत्रिणींनो, ही अशी रेसिपी आहे तुम्ही कधी केली नसेल आणि ह्या रेसिपीचा शोध मीच लावला आहे बरं का. मग पाहू, म्हणजे हा शोध अजून कुणी लावलाच नाही, त्याच्यामुळं हा शोध मी लावलेला आहे. मग पहा रेसिपी पुढे. वाटाणा आणि पावटा दोन्ही मिक्सरच्या बाउलमध्ये टाकले, त्याच्यामध्ये एक मिरची टाकली पहा. त्याच्यानंतर टाकायचे आलं. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात काय टाकायचे, लसणाच्या पाकळ्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या त्यासुद्धा मी टाकून दिलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि आता ह्या तुम्हाला प्रश्न पडला असेल की नक्की काय बनवायचे, आणि मग टाकले कोथिंबीर. आता हे आपल्याला अगदीच माहीम असं वाटून घ्यायचं आहे बरं का. माहीम वाटून झालेलं आहे, वाटाणा, पावटा, मिरची, आलं वगैरे लसूण संपूर्ण वाटून झालेलं आहे. आता इथं मी कढई ठेवली, छोटीच कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यात ओतले एक पळी तेल. अजून वर थोडं टाकले, तुमच्या अंदाजे तुम्हाला किती तेल लागतं ते तुम्ही ओतू शकता. तेल तापलं की आपल्याला हे पूर्ण वाटाणा पावटाचं आहे ना चटणी, ती वाटून द्यायची आपण, सॉरी त्याच्यात टाकून द्यायची पहा. आणि पाच एक मिनटं आपल्याला त्याच्यात मस्त अशी शिजून घ्यायची बरं का, पाहू शकता. आता तुमच्या अंदाजाने तुम्ही पाणी वता, हे बघा. आणि कसं आहे, आपल्याला ते टाकायची गरजही नव्हती, पण एक त्याचा कच्चापणा असतो ना, तो दूर होण्यासाठी आपण त्याला कढईत थोडंसं पाच मिनटं हलवून घेणार आहे. चवीपुरतं इथं मीठही टाकलं आहे. आणि मैत्रिणींनो, एकदम मस्त असा हा व्हिडिओ आहे आणि खूप खास रेसिपी आहे ही. खरंच तुम्ही जर एकदा केली ना तर नक्कीच करसान. आणि अगदीच नवीनच आहे पहा आणि खूप छान, म्हणजे खूप अप्रतिम, अगदी महिनाभर टिकेन अशी ही रेसिपी आहे. आता तुम्हालाही प्रश्न पडला असन, वाटाणा आणि पावट्याची रेसिपी महिनाभर नक्की कशी टिकेन. मग पहा पुढे. अगदी भरपूर सारी इथं कोथिंबीर घातली, पाहू शकता तुम्ही. आणि मी आता त्याला पाच मिनटं उकळून देणार आहे, हलवून घेणार आहे मस्तपैकी, खाली लागून वगैरे द्यायचं नाही आहे.
पहा आता इथं पहा, अगदी पावशर असं मी गव्हाचं पीठ घेतलं आहे बरं का, आणि पावशरच आहे, जास्त नाही आहे. त्याच्यामध्ये हे संपूर्ण बेटर आपलं ओतून द्यायचे. आता त्याच्यानंतर दोन चमचे रवासुद्धा घालायचा आहे. हे बघा, आणि आपल्याला ते आता मिक्स करून घ्यायचे बरं का, कारण की मीठ आपण वरच टाकलं होतं त्याच्यामुळं मीठ काय टाकायचं नाही आहे आपल्याला. आता फक्त मिक्स करून घ्यायचं आधी, कारण की ते गरम आहे त्याच्यामुळं आपण यानीच घेणार आहे हलवून, पाहू शकता तुम्ही. आणि खरंच खूप छान रेसिपी, खूप छान, महिनाभर टिकेन अशी, अगदी तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जासान आणि खूप चव अप्रतिम अशी चव लागते ना. चला आता मी हाताने मळून घेणार आहे पहा. अगदी मस्त असा गोळा तयार होतो, अगदी मऊ लुसलुशीत, पाहू शकता. गोळा खूप छान झाला आहे. थोडासा तेल टाकून आपण पुन्हा त्याला मळून घेऊया. आणि ना गोळा चिरणार ना फाटणार असं होणार, एकदम मस्त असा गोळा तयार होणार आहे. आणि त्याचा सुगंध बी एवढा छान सुटतो पहा, अगदी मस्त असा सुगंध सुटतोय मैत्रिणींनो. आणि गोळा बी खूप छान सॉफ्ट असा झालेला आहे. आता याला आपण पाच एक मिनटं झाकून ठेवूया, पाहूया पुन्हा. हे बघा, छान अगदी मस्त गोळा झालेला आहे. आता आपल्याला त्याचे अगदी छोटे छोटे उंडे करून घ्यायचे आहेत, पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला सगळे उंडे बनवून घ्यायच्यात बरं का, अगदी पेढ्यासारखे, जास्त मोठे नाही काय नाही. आणि अगदीच थोडंसं तेल लावायचं, पिठी लावायची गरज नाही. पिठी लावली की काय होतं, आपलं तेल हे काळपट पडतं.
आणि हे बघा अशा पद्धतीने लाटून घ्यायच्यात आपल्याला, त्याच्या छान अशा पुऱ्या करायच्यात मैत्रिणींनो. आणि पुरी पहा अजिबात कडनी चिरणार नाही, काय नाही, खूप छान होणार. आणि तुम्हाला आकार देण्यासाठी कोणती वस्तूसुद्धा नको घ्यायला की याला आकार द्यायचा आहे, आता कापून घ्यायचं आहे, त्याची काहीच गरज नाही आहे. हे बघा किती सुंदर अशी पातळ एकदम झालेली आहे. आणि खरंच खूप छान लागते ही पुरी. आता हे बघा अशा पद्धतीने हवरी तीळ लावून घ्यायचं आपल्याला.
श्री स्वामी समर्थ जय जय.
मस्तपैकी त्यांना दोन्ही साईडने हवरी तीळ लावले मैत्रिणींनो. संक्रांत तर जवळच येते, पण आपण आत्तापासूनच हवरी तीळ लावून खायचं बरं का, अगदीच अप्रतिम चव. आणि कसं आहे, थंडीच्या महिन्यात हवरी तीळ खावा, खूप शरीराला खूप पौष्टिक असतं हे हवरी तीळ. अशा पद्धतीने मी संपूर्ण पुऱ्यांना हवरी तीळ लावून घेणार आहे पहा. आणि चवही एवढी भारी लागती, खूप छान. पहा संपूर्ण पुऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहे. एका एक टाकली तरी अजिबात चिकटत नाही, काय नाही काय नाही. चला आता आणि ह्या पुऱ्या बी एवढ्या सुंदर होतात. मग पहा पावटा पावटा आणि वाटाण्यापासूनच्या पुऱ्या, ह्या मटर पुऱ्या एवढ्या भारी लागतात ना, अगदी टम्म फुगणार बरं का, आणि एकदम खुसखुशीत अशी ती तयार होणार. आणि मग मस्त असा कलर आला आहे पहा मैत्रिणींनो. पहा किती सुंदर कलर आला आहे. चला आता तिला काढून घेऊया आपण. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या करायच्यात, ना तेलकट ना काही होत. आणि अशी पुरी अगदी महिनाभर टिकेल. तुम्ही चहासोबत खा, अगदी सॉसबरोबर खा, दह्याबरोबर खाल्ली तरी खूप अप्रतिम लागते पहा मैत्रिणींनो.
चला मग पुऱ्या तर आपल्या तयार झाल्यात. बघा खमंग अशा पुऱ्या तयार झालेल्या आहेत. त्याला कोथिंबीर वगैरे इतक्या छान अप्रतिम चव लागते. सगळ्या पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. पहा एकदम खुसखुशीत. चला मी तुम्हाला आता फोडून दाखवते. पहा एवढी सुंदर अगदी पोकळ अशी ही पुरी झाली आहे. मैत्रिणी, व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब करा. आणि आता ह्या पुऱ्या आवडल्या तर सांगा. बाय.